बघा कशी सुंदर अशी अजिबात चिवट झालेली नाहीये, किती छान लुसलुशीत झालेली आहे बघा, बघूनच खावीशी वाटते.
नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत सोलापुरी अगदी तडकेबाज अशी अंडा करी, जी सर्वांना खूपच आवडते. तर बघा, या ठिकाणी मी तीन अंडी घेतलेले, ते धुवून उकडायला ठेवलेले दहा मिनिट. आणि आता आपल्याला दुसरीकडे तयारी करायची आहे ती रोटीची. अतिशय सुंदर अशी रोटी होती बघा. याच्यामध्ये मी एक वाटी मैदा आणि त्याच वाटीनं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे खा मीठ, चवीनुसार एक एक अर्धा चमचा मीठ घालायचं आहे फक्त. त्याच्यानंतर आपल्याला तीन ते चार चमचे दही घालायचं आहे, जास्त आंबट नसलेलं दही वापरा. याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे, जेणेकरून आपली जी रोटी होणार आहे ती एकदम सॉफ्ट होती. जशी तुम्ही हॉटेलमध्ये खाता तशी ती चिवट होत नाही. अतिशय छान होईल, तुम्हाला नक्की म्हणजे नक्कीच आवडेल. इतकी सुंदर अशी ही रोटी याच्यामध्ये तयार होती बघा. यानंतर आपल्याला अगदी चिमटभर असा सोडा घालायचा आहे. हे सर्व जे आहे, जे बेकिंग पावडर आणि सोडा, हे दह्यावरच घालायचं आहे, जेणेकरून ते ॲक्टिव्ह होतं बघा. त्याच्यामध्ये त्याला बबल्स म्हणजे बबल्स यायला चालू होतं आणि ते ॲक्टिव्ह होतं. आता याच्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण हाताने अगदी मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे बघा. याच्यानं याच्यामध्ये मी एक चमचा तेलही घातलेला आहे, जेणेकरून आपली होणारी जी रोटी आहे ती आतून सुद्धा एकदम खुसखुशीत जाळीदार व्हावी यासाठी. बघा, या ठिकाणी मी हे मिश्रण हाताने आधी मिक्स करून घेते. त्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आहे हाताने पहिल्यांदा. याच्यामध्ये आपण दही घातलेलं असल्यामुळे ह्याला जास्त पाण्याची गरज लागणार नाहीये. या ठिकाणी बघा, आधी हे सगळं मिश्रण मी हाताने आधी मिक्स करून घेते आणि मला थोडंफार पाहिजे असेल तर मी वरून पाणी घेणार आहे. याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी वापरावं लागतंय बघा, तेव्हा आपला गोळा हा तयार होईल. त्यासाठी मी एकदम थोडं थोडं पाणी घालत हा गोळा मळून घेणार आहे. आपल्याला हा गोळा अगदी घट्टही नाही आणि सैलही नाही, असा मीडियम तयार करून घ्यायचा आहे बघा. आणि चांगलं मिक्स करायचं आहे, चांगलं चुरायचं आहे, जेणेकरून आपली जी रोटी आहे ती अतिशय सुंदर होती बघा. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता असा गोळा तयार झालेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला तिथं अर्धा चमचा तेल ओतून हा गोळा अतिशय छान पद्धतीने असा मळून घ्यायचा आहे.
बघा या ठिकाणी अतिशय छान असा मळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातले जे घटक आहेत ते ॲक्टिव्ह होतात बघा आणि आपली होणारी जी रोटी आहे ती अतिशय सुंदर होती आहे. या ठिकाणी असं या पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ आणि हे पीठ आपल्याला दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही करून घेताल तर रोटी तुमची अतिशय सुंदर होईल, हॉटेलपेक्षा सुद्धा सुंदर होईल. बघा कसा चिवटपणा आलेला आहे बघा पिठाला आपल्या. आता यानंतर आपल्याला इथं जो मसाला आहे आपल्याला तडक्यासाठी लागणारा तो आपण तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी प्रथम मी एका कढईमध्ये खोबरं चिरून घेतलेलं आहे, वाळलं खोबरं आहे, तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तरी चालेल. आणि ते तव्या म्हणजे कढईमध्ये थोडंसं तेल घालून छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, जास्त लाल होईल होऊन द्यायचं नाही आहे, तर थोडंफार आपलं असं लाल झालं तरी बास आहे बघा. या ठिकाणी आपण हे कढईतून बाहेर काढून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तेलाची धार ओतायची आहे आणि छान असा लालसर होईपर्यंत हा आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. असा परतून कांदा जर घेतला तर तुमचा होणारा जो पदार्थ आहे अतिशय सुंदर होतो बघा. हॉटेलमध्ये जशी चव असते ना तशी चव तुम्हाला घरी बनवता येईल की कोणाला विश्वासच बसणार नाही की तुम्ही हा पदार्थ स्वतः घरी केलेला आहे. इतकी सुंदर अशी भाजी होती बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या स्टेप कळतील आणि तुमचा होणारा पदार्थही अतिशय सुंदर होईल बघा. यानंतर मी याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे आणि तेही परतून घेतलेलं आहे. असं लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इकडं मी अंडी सोलून घेतलेली आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, आलं आणि लसूण आपल्याला टाकून बारीक करून पेस्ट करून घ्यायची आहे बघा याची. या पद्धतीने आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. हे मिश्रण अगदी बारीक करून घ्यायचं नाही, थोडंसं जार जाडसर ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या भाजीला येणारी टेस्ट ही अतिशय गावरान पद्धतीची टेस्ट येते बघा. मिक्सर तुमच्याकडे जर खलबत्ता असेल ना तर खलबत्त्यामध्ये सुद्धा काढलं ना तर त्याची चव वेगळी येते. आता त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपण आपण जे परतून घेतलेला कांदा आणि टोमॅटो आहे तो सुद्धा जाडसर वाटून घ्यायचा आहे. अगदी बारीक अशी पेस्ट करायची नाही. बघा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघत असाल तर सगळ्या स्टेप तुम्हाला छान समजल्या असतील. बघा या ठिकाणी मी इथं तीन चमचे तेल ओतलेलं आहे आणि यानंतर आपल्याला इथं जे आपण कोथिंबीर आणि खोबऱ्याची पेस्ट केलेली आहे ती आपण एक ते दीड चमचा टाकायची आहे. सगळे मसाले अगोदर तेलामध्ये टाकायचे नाहीत, त्यांना काय होतं की आपली जी होणारी फोडणी आहे ती लगेच करपली जाते बघा.
गॅस बारीक करून घ्यायचा आहे, फास्ट करायचा नाही. फास्ट केला तर करपून जातं. या ठिकाणी मी घरी बनवलेला असा काळा मसाला टाकलेला आहे. हा मसाला मी दीड चमचा टाकलेला आहे. त्याच्यानंतर एक चमचा हळद टाकलेली आहे. त्याच्यानंतर एक चमचा आपल्याकडे गरम मसाला आहे तो टाकते आणि जो मी घरी बनवते तो गरम मसाला एक चमचा टाकलेला आहे. अशा पद्धतीनं आपण हा मसाला टाकून परतून घ्यायचा आहे. भाजीला कलर येण्यासाठी या ठिकाणी मी एक अर्धा चमचा लाल तिखट जरी तुम्ही टाकलं ना तरीसुद्धा भाजीला कलर अतिशय सुंदर येतो बघा. या ठिकाणी मी थोडासा लाल तिखटही टाकलेला आहे. त्याच्यानंतर जी पेस्ट आपण कांदा आणि टोमॅटोची केलेली आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. छान असं परतून घ्यायचं आहे, सगळं सगळं परतून एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. बघा या ठिकाणी त्या मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे बघा, तुम्ही इथं बघू शकता. आणि ज्यावेळेस मसाल्याला तेल सुटतं आपल्या, म्हणजे आपली जी ग्रेव्ही आहे ती अतिशय सुंदर झाली असं समजायचं. बघा या ठिकाणी मी एक ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता ही जी ग्रेव्ही आहे आपल्याला छान मंद आचेवर जरा शिजून द्यायची आहे. याच्यामध्ये आपण एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार तुम्ही मीठ घालून घेऊ शकता. बघा या ठिकाणी पाच मिनिटं उकळी येऊन दिल्यानंतर आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण दोन अंडी मी अख्खे आणि एक अंड कापून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या ग्रेव्हीला अंड्याचा चांगला स्वाद येतो बघा आणि भाजी अतिशय टेस्टी लागते. या पद्धतीने आपण त्याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे. बघा दिसायला अतिशय अतिशय सुंदर अशी आपली ग्रेव्ही दिसते. त्याच्यानंतर आपल्याला आता खाण्यासाठी आवश्यक आहे ती म्हणजे रोटी. एवढं सगळं केल्यानंतर तोंडाला पाणी सुटतंयच आणि कधी एकदा रोटी बनवते आणि पटकन खायला बसते असं सगळ्यांनाच होतं बघा. जसं मला झालं, ज्यावेळेस मी केलं त्यावेळेस अतिशय मला काही झालं की बाबा कधी एकदा खाते मी. अतिशय सुंदर होती भाजी. त्यानंतर बघा रोटी अशी आपण लाटून घेणार आहोत त्याला पीठ लावून. आता या ठिकाणी आपल्याला रोटीवर तीळ लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून रेस्टॉरंटसारखंच म्हणजे हॉटेलसारखी तंतोतंत रोटी होती बघा. त्यांची पण एवढी सुंदर होत नाही एवढी रोटी ही सुंदर होती. याच पद्धतीने आपण तीळ लावून घ्यायचे आहे आणि त्याच्या बॅक साईडला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीनं तुम्ही त्याला एका साईडला पाणी लावून घ्यायचं आहे. आपला नॉनस्टिकचा तवा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरही आपल्याला टाकायचे आहे बघा. आणि रोटी आपल्याला मंद आचेवरच भाजायची आहे, जेणेकरून ती चांगली फुलते पण आणि त्याला कलरही अतिशय सुंदर येतो बघा.
आता मी ज्यावेळेस गॅसवर भाजायला जाईल ना त्यावेळेस ही रोटी खाली पडते, त्यामुळे मी गॅसवर परत भाजलेलं नाही आहे, अशीच मी रोटी भाजलेली आहे. बघा दिसायला अतिशय सुंदर होती. मंद आचेवर भाजल्यानंतर आपल्याला त्याचा कलरसुद्धा अतिशय सुंदर येतो. याच्यावरतून तुम्ही बटर लावू शकता किंवा तेलही वापरू शकता. अतिशय सुंदर असा कलर येतो. त्याच्यानंतर कोथिंबीर पण टाकायची आणि त्याच्यावर तेलाचं तेल किंवा बटर थोडंसं टाकलं की ती कोथिंबीर आपल्या रोटीला चांगली चिटकून बसते. बघा याच पद्धतीनं आपल्याला ह्या रोट्या शेकून घ्यायच्या आहेत. पॅनवर चांगल्या भाजलेल्या आहेत, त्यामुळे गॅसवर थोडंसंच भाजायचं, जे काही काट असतील ना ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघा अतिशय सुंदर अशी बघा जशी बाहेर आपल्याला हॉटेलमध्ये मिळते तशीच रोटी तयार झालेली आहे. दिसायला पण तशीच सुंदर झालेली आहे. अशाच पद्धतीने मी बाकीच्या रोट्यासुद्धा तयार करून घेते. जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे त्याच्यामध्ये अंदाजे पाच रोट्या आरामात होतात बघा. त्या मेजरमेंट सकट तुम्हाला जेवढ्या रोट्या पाहिजे असतील तेवढ्या तुम्ही करू शकता. तुमच्या बिशी पार्टीला सुद्धा तुम्ही जर हा मेनू केला ना अतिशय सुंदर होतो आणि तुम्हाला कमी खर्चामध्ये सगळ्यांना जास्त खुश करता येतं. अतिशय सुंदर अशा ह्या रोट्या होतात आणि तुम्ही जरी ह्याला थंड झाल्यावर जरी खाल्ल्या ना तरीसुद्धा ही रोटी चिवट होत नाही. जशी बाहेरच्या रोट्या थंड झाल्या की चिवट होतात, पण ही रोटी अजिबात चिवट होत नाही. तुम्ही सकाळच्या रोट्या संध्याकाळी जरी खाल्ल्या ना तरी चिवट होत नाहीत, एवढ्या सुंदर अशा या रोट्या होतात. बिनधास्त करून बघा, अतिशय सुंदर होतील. आणि तुम्ही जर रोट्या बनवल्यात, ही रेसिपी जर करून पाहिली तर कशी झाली तुमची रेसिपी ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा मैत्रिणींनो आणि मला सपोर्ट करा. बघा या ठिकाणी मी इथं डिश सर्व केलेली आहे. या ठिकाणी मी इथं तुम्हाला दाखवते रोटी, कांदा, टोमॅटो, लिंबू आणि शेवटी आपल्याला जो लागतो तो राईस, हा राईससुद्धा मी इथे ठेवलेला आहे मैत्रिणींनो. ही डिश जर बघितली ना तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही, हे गॅरंटी.